ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता सायलीच्या हाती लागलेल्या फोटोच्या खूप मोठ्या पुराव्याने व केदारच्या तोंडून पडलेल्या सत्याने अर्जुनला कुणालची गर्लफ्रेंड साक्षीच असल्याचा खूप मोठ्या सत्याचा खुलासा होणार असतो. आतापर्यंत अर्जुन आणि चैतन्यला फक्त एवढंच माहिती असतं की एका मुलीच्या प्रेमामध्ये धोका मिळाल्यामुळेच कुणालने स्वतःहून जीव दिलेला असतो आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून साक्षीच असते. या गूढ सत्याचा जेव्हा खुलासा होणार असतो त्याच वेळेस चिडलेला अर्जुन आता साक्षीला तर जाब विचारणार असतोच, परंतु दोन पुराव्यांच्या धमाक्याने आता केदार, सायली आणि अर्जुन हे तिघेही एकत्र येत चैतन्याचे एका झटक्यात डोळे उघडवणार असतात. तर ज्यावेळी सायली आणि केदार या दोघांकडून अर्जुनला कुणालची गर्लफ्रेंड साक्षीच असल्याच्या सत्याचा खुलासा होणार असतो त्याचवेळी चिडलेला अर्जुन आता साक्षीला तिच्या घरी जाब विचारण्यासाठी जाणार असतो. परंतु तिथेच आता अर्जुन आणि चैतन्यमध्ये जेव्हा वाद निर्माण होतो त्याच वेळेस सायली आणि केदार दोघेही पुढाकार घेत आता चैतन्याचे एका झटक्यात डोळे उघडवणार असतात व नीच साक्षीचा पर्दाफाश करणार असतात. तर अखेर आता तो फोटो सायलीच्या हाती कसा पोहोचणार की ज्यामुळे सायलीसमोर हा खुलासा होणार आहे की साक्षीनेच कुणालची फसवणूक केली आहे व त्यानंतर केदार असं कोणतं सत्य अर्जुनला सांगणार आहे की ज्यामुळे चिडलेला अर्जुन आता साक्षीला जाब विचारत तिला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा तर मिळवून देणारच आहे, परंतु त्याचबरोबर चैतन्याचे डोळे उघडवणार असतात. तर आता स्वतःहून चैतन्य साक्षीला काय शिक्षा करणार व त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य एकत्र येत साक्षीला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळवून देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता रियुनियन पार्टीमध्ये सर्वच जण मित्रमैत्रिणी एकत्र जमलेले असतात व त्यानंतर आता कॉलेजच्या सर्व काही आठवणी जाग्या झालेल्या असतात. तर तिथे अर्जुनने सायलीला सुद्धा घेऊन गेलेला असतो व चैतन्यने साक्षीला सुद्धा घेऊन गेलेला असतो. तर अर्जुन आणि चैतन्य खूप वेळा एकमेकांशी नकळतपणे बोललेले पण असतात, पण काही वेळाने तो दोघेही जेव्हा लक्षात येतं तेव्हा सतत वेगळे राहतात. परंतु तिथे एक गोष्ट अशी घडलेली असते की ज्याची साक्षीला भीती असते, ती म्हणजे केदारला आता साक्षीवरती जाम संशय आलेला असतो की नक्कीच मी या मुलीला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु केदारच्या हेच लक्षात येत नसतं की या मुलीला मी कुठं पाहिलं आहे. तर आता सर्वजण मित्रमैत्रिणी मिळून आपल्या सर्व काही कॉलेजच्या आठवणी जाग्या करतात व एकमेकांबद्दल खूप काही सांगत बोलत असतात. तर सायलीला सुद्धा आता अर्जुनच्या मित्रपरिवाराला भेटून खूपच आनंद झालेला असतो. तर त्याच नंतर आता मन्या सायलीला सांगते की कॉलेजमधले अजून थोडेफार फोटो आहेत ना ते तिथे लावायचे बोर्डवरती राहिले आहेत आणि म्हणे आता खूप जणांना इन्स्ट्रक्शन देत असताना सायली म्हणते की तुम्ही मित्रमैत्रिणी खूप वेळानंतर जमला आहात ना, मग तुम्ही एकमेकांशी गप्पा टप्पा मारा, आता हे काम आहे ते माझं मी करते. तेव्हा आता मन्या सायलीवरती खुश होते आणि ते सर्व काही फोटो सायलीच्या हाती सोपवते. तर त्याच नंतर आता सायली हळूहळू एक एक करत ते फोटोज तिथे लावत असते. परंतु त्याचवेळी सायलीच्या हाती एक फोटो येतो ज्यामध्ये साक्षी सायलीला दिसते. साक्षी जेव्हा सायलीला दिसते त्याच वेळेस सायलीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की अर्जुन सरांच्या ग्रुपमध्ये हा साक्षीचा फोटो कसा काय येऊ शकतो. आणि सायली आता गुपचूपपणे तो फोटो वेगळा काढून घेते, कारण अर्जुनकडून साक्षीसोबत कोण आहे हे सत्य सायलीला जाणून घ्यायचं असतं. तर केदारचं मात्र लक्ष साक्षीकडेच लागलेलं असतं, कारण केदारला काहीच आठवत नसतं की या मुलीला आपण कुठे पाहिलं आहे. परंतु तिथे आता सायली कोणत्याही गोष्टीचा उलगडा न करता हे गुपित गुपितच ठेवते, कारण तिला हे फक्त अर्जुनला सांगायचं असतं. तर त्यानंतर आता सर्व मित्रमैत्रिणी खूप धमाल करतात, एन्जॉय करतात, एकमेकांशी खूप सारे गप्पा टप्पा करतात व ज्या दिवशी सायलीला तो फोटो मिळालेला असतो त्याच दिवशी आता केदारला सुद्धा खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार असतो. तर त्यानंतर आता संध्याकाळी अर्जुन आणि सायली एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की मला एक सांगा सर, तुमच्या कॉलेजमध्ये साक्षी शिकरे ही शिकण्यासाठी होती का? तेव्हा अर्जुन म्हणतो काहीतरी काय बोलताय मिसेस सायली, ती साक्षी शिकरे आमच्या कॉलेजमध्ये कशी काय असेल? तेव्हा सायली म्हणते एक मिनिट सर, माझ्या हाती ना एक फोटो लागला आहे आणि तुमच्या त्या ग्रुपमधल्या फोटोमध्ये एका मुलाला साक्षीने मिठी मारली आहे, परंतु त्या फोटोमध्ये साक्षी कशी काय येऊ शकते हेच मला समजत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो मिसेस सायली तो फोटो मला दाखवता का? तेव्हा सायली लगेचच तो फोटो घेऊन येते आणि जेव्हा अर्जुन तो फोटो पाहतो तेव्हा झटक्यात अर्जुनच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. अचानकपणे अर्जुनला काय झालं हे सायलीला समजतच नसतं. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो हा फोटो तुम्हाला कुठे भेटला? तेव्हा सायली सांगते की मानसीने माझ्या हाती फोटोज दिले होते, परंतु मला तिथे हा प्रश्न पडला की साक्षी तुमच्या ग्रुपमध्ये कशी काय असू शकते आणि म्हणून हा फोटो मी गुपचूपपणे काढून घेतला. यामध्ये काही आहे का? तुम्ही या मुलाला ओळखता का? तेव्हा अर्जुन तिथे खूप मोठ्या सत्याचा धमाका करत अर्जुनला सांगायला लागतो की हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नाही मिसेस सायली, हा कुणाल आहे आणि माझा मित्र कुणाल, ज्याला प्रेमामध्ये धोका मिळाला होता आणि ज्या मुलीसाठी माझ्या मित्राने स्वतःचा जीव दिला ती मुलगी साक्षी शिकरे आहे. अर्जुनच्या तोंडून पडलेल्या त्या वाक्याने सायलीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर सायली अर्जुनला म्हणते म्हणजे सर, साक्षीने तुमच्या पहिल्या मित्राला म्हणजेच कुणालला धोका दिला, त्याचा जीव गेला आणि त्यानंतर आता साक्षी तुमच्या दुसरा मित्र चैतन्य याला सुद्धा तिच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते आहे, परंतु तुमचा आणि तिचं पहिले काही वाद वगैरे होते का?
तुमची आणि तिची काही दुश्मनी होती का? म्हणजे सर्व काही धागेदोरे तुमच्याशीच कनेक्ट होत आहेत म्हणून म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला ते काही माहीत नाही मिसेस सायली. तर अर्जुन आता खूपच चिडलेला असतो. अर्जुन स्वतःचे डोळे पुसत सायलीला म्हणायला लागतो की नाही मिसेस सायली, आता मी माझ्या मित्र कुणालला गमावलं आहे, मी आता चैतन्याला नाही गमवू शकत. मला असं वाटतं की साक्षी मुद्दाम हे सर्व काही करते आहे. माझं आणि तिचं पूर्वीचं कनेक्शन काय आहे हे मला माहीत नाही, परंतु आता मधुभाऊच्या केसपासून मी आणि ते एकत्र जोडलो आहोत आणि तिने माझ्या एका मित्राला धोका दिला आहे म्हटल्यानंतर मी माझ्या दुसऱ्या मित्राला तिला धोका नाही देऊ देणार. तर अर्जुन आता सायलीचे आभार मानत सायलीला म्हणायला लागतो की thank you Mrs Sayali, तुमच्यामुळे माझ्याकडे खूप मोठ्या सत्याचा पुरावा आहे की कुणालची फसवणूक करणारी साक्षीच होती. त्या साक्षी शिकरेला मी आता अजिबात नाही सोडणार मिसेस सायली, आणि चैतन्याला मी तिच्या जाळ्यातून आता बाहेर काढेन. त्यावरती सायली अर्जुनला धीर देत म्हणायला लागते की हो सर, आपण लवकरात लवकर चैतन्य भाऊजींसमोर हे सत्य आणूयात आणि लवकरच ते आपल्या कुटुंबात परत येतील, तुम्ही काळजी नका करू. तर तिथे अर्जुन आता चैतन्याला सत्याचा उलगडा करून देणार आणि कुणालचा जीव घेणारी साक्षीच होती. या दोन सत्याच्या उलगड्यामुळे अर्जुन खूपच खुश असतो. तर तिकडे आता केदारला एकच मनामध्ये रुखरुख लागून राहिलेली असते, ती म्हणजे त्या साक्षीला आपण कुठेतरी पाहिलं आहे. तेव्हा अचानक केदारच्या लक्षात येतं की आपले खूप सारे कॉलेजचे फोटोज आहेत, कदाचित या सर्व प्रकरणामध्ये किंवा त्या फोटोजमध्ये तरी मी पाहिलं नसेल ना, असं म्हणत आता एक एक करत केदार फोटो चेक करायला लागलेला असतो. त्याचवेळी केदार जेव्हा लॅपटॉपमध्ये साक्षीसोबत कुणालला बघतो की ज्यांच्यासोबत केदारने स्वतः सेल्फी घेतलेला असतो आणि केदार समोरच कुणालने साक्षी त्याची गर्लफ्रेंड असल्याचं सांगितलेलं असतं. तर केदारच्या हातीसुद्धा आता कुणालचा जीव घेणारी साक्षीच होती, हा खूप मोठा पुरावा लागलेला असतो. तर केदार म्हणायला लागतो की म्हणजे या मुलीने सुरुवातीला कुणालला स्वतःच्या जाळ्यात अडकवलं, त्यानंतर त्याच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि त्यानंतर कुणालला लाथाडलं आणि आमच्या मित्राने कुणालने स्वतःहून जीव दिला. आता तीच गोष्ट त्याला चैतन्यासोबत घडू द्यायची नसते आणि जर ती गोष्ट चैतन्याला तो स्वतःहून सांगण्याचा प्रयत्न करायला लागला तर चैतन्य त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवेल की नाही हा खूप मोठा प्रश्न केदारला पडलेला असतो. तर केदार आता मनामध्ये विचार करत म्हणायला लागतो की सर्वात आधी ही गोष्ट मला अर्जुनपर्यंत पोहोचवायला पाहिजे, कारण अर्जुन एकच आहे ज्याच्यासोबत चैतन्य कनेक्ट होता आणि चैतन्याचे डोळे उघडवू शकतो तो फक्त अर्जुनच. म्हणून आता केदार कसलाही विचार न करता तो लगेचच अर्जुनला फोन लावतो. तर अर्जुनला आता केदारचा फोन आल्यानंतर अर्जुन जरासा चकितच होतो. तर केदार अर्जुनला म्हणायला लागतो की आपल्या रियुनियन पार्टीमध्ये चैतन्यासोबत त्याची गर्लफ्रेंड आली होती ना. त्यावरती आता अर्जुन म्हणतो तिचं काय आहे, आता तिच्या बाबतीत मला काहीच नाही ऐकून घ्यायचं आहे.
तेव्हा केदार म्हणतो की एक मिनिट अर्जुन, तू अजिबात चिडू नकोस, पण अरे मला कॉलेजमधले खूप सारे फोटोज मी पाहत होतो, म्हणजे रियुनियन पार्टीमध्ये जेव्हा मी चैतन्याला साक्षीसोबत पाहिलं होतं ना तेव्हाच मला डाऊट आला होता की या मुलीला मी कुठेतरी पाहिलं आहे आणि आता जेव्हा मी त्या मुलीला पाहिलं आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपले कॉलेजचे जुने फोटोज मी लॅपटॉपमध्ये पाहत होतो आणि तिथे मला खूप जुना फोटो हाती लागला आहे. त्यावर अर्जुन म्हणतो कसला फोटो? तर तिथे आता केदार खूप मोठा बॉम्ब फोडत म्हणायला लागतो की कुणालचा साक्षीसोबतचा फोटो. तेव्हा अर्जुन झटक्यात उठतो आणि म्हणायला लागतो काय? तर केदार म्हणतो हो अरे माझ्याकडे ना 3-4 जरी फोटोज आहेत, म्हणजे मला कुणालने सांगितलं होतं की ती त्याची गर्लफ्रेंड आहे आणि मी त्यांच्यासोबत सेल्फीसुद्धा घेतलेला होता. तेव्हा अर्जुन म्हणतो बेस्ट, खरंच तू खूप चांगलं काम केलं आहेस केदार, ते काही झालं तर लवकरात लवकर ते फोटोज मला मेल कर, मला त्याची खरंच आत्ता खूप गरज आहे. असं म्हणून आता अर्जुन केदारचे आभार मानत असतो. तर केदार अर्जुनला फक्त एकच सांगतो की मला असं वाटतं की ती मुलगी बरोबर नाही आहे, म्हणजे तिने सुरुवातीला कुणालचा जीव घेतला आणि आता चैतन्याच्या मागे लागली आहे, नक्कीच या सर्व प्रकरणाशी तिचं काही ना काहीतरी कनेक्शन आहे. अर्जुन, आपण आपला एक जीवलग मित्र गमावला आहे कुणाल, आता आपल्याला चैतन्याला नाही गमवायचं आहे आणि चैतन्याचे डोळे आता तूच उघडवू शकतो. तेव्हा अर्जुन म्हणतो केदार माझी एक तुला मदत करावी लागेल, म्हणजे हे बघ ते फोटोज ना तू घेऊन स्वतः ये, आपण मी सायली आणि तू आपण तिघे मिळून चैतन्याला सर्व काही सत्य सांगूयात की साक्षी त्याच्यासाठी चांगली मुलगी नाही आहे. मी जीव तोडून त्याला सांगण्याचा प्रयत्न केला परंतु चैतन्याने माझ्यावरती विश्वास नाही ठेवला, परंतु तू स्वतः आलास आणि फोटो प्रूफ जर आपल्याकडे असले तर आपण त्या साक्षीचा पर्दाफाश करू शकतो. तर आता अर्जुन, सायली आणि केदार हे तिघे मिळून चैतन्याचे डोळे उघडून नीच साक्षीचा पर्दाफाश कसा करणार व त्यानंतर अर्जुन चैतन्य एकत्र येत साक्षीला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळवून देणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.